नमस्कार मित्रांनो, नुकताच राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. कोणत्या पक्षाला किती कॅबिनेट मिळाले, कोण कॅबिनेट मंत्री झालं, कोण राज्यमंत्री झालं, हे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यांच्यामध्ये फरक काय असतो, मंत्र्यांचे किती प्रकार असतात आणि एखाद्या राज्यामध्ये जास्तीत जास्त किती मंत्री असू शकतात आणि त्या संदर्भात राज्यघटनेमध्ये कोणती तरतूद करण्यात आली आहे, या सर्वांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नुकतंच नागपूरमधील राजभवनाच्या प्रांगणात राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांनी 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्र्यांचा याआधीच शपथविधी झाला होता. हे 3 व आजचे 39 असे एकत्रित मंत्रिमंडळाचे आकारमान 42 झाले आहे. कायद्यानुसार 43 मंत्रिपदांची तरतूद असल्याने एक मंत्रिपद अजूनही रिक्त आहे. महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळात 4 महिला नेत्यांना स्थान दिलं आहे. चला तर बघूया कोणत्या पक्षाला किती कॅबिनेट आणि किती राज्यमंत्रीपद मिळाले. महाराष्ट्रात भाजपचे श्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. तसंच 16 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्रीपदही भाजपच्या वाट्याला आले आहेत. कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, अतुल सावे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, आशिष शेलार, अशोक उईके, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे आणि आकाश फुंडकर या 16 जणांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. तर माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर, पंकज भोईर यांना राज्यमंत्रिपदाची शपथ देण्यात आली. शिवसेनेचे प्रमुख नेते श्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झाले असून त्यांच्या पक्षाला 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रिपद मिळाली आहेत. शंभूराजे देसाई, उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय राठोड, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले आणि प्रकाश आबिटकर यांना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. तर आशिष जयस्वाल आणि योगेश कदम या दोघांना राज्यमंत्रिपदाची शपथ देण्यात आली. उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 8 कॅबिनेट तर 1 राज्यमंत्रीपद यावेळी मिळालं. हसन मुश्रीफ, आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव पाटील आणि धनंजय मुंडे यांना कॅबिनेट मंत्री तर इंद्रनील नाईक यांना राज्यमंत्रीपद देण्यात आले.
केंद्रीय मंत्रिमंडळाप्रमाणेच राज्य मंत्रिमंडळामध्येही मुख्यमंत्री व मंत्री यांचा समावेश होतो. मंत्रिमंडळामध्ये तीन प्रकारचे मंत्री असतात: कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री. कॅबिनेट मंत्री हे सहसा पक्षाचे ज्येष्ठ सदस्य असतात. त्यांना राज्य शासनाच्या महत्त्वाच्या विभागांचे किंवा खात्यांचे मंत्री बनविण्यात येते. उदाहरणार्थ गृह खाते, वित्त खाते, कृषी खाते इत्यादी. कॅबिनेट मंत्र्यांच्या गटाला कॅबिनेट असे म्हणतात. कॅबिनेटच्या सभांना ते हजर राहतात आणि ते सरकारच्या निर्णयामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. राज्यमंत्री प्रामुख्याने दोन प्रकारचे असतात. राज्यमंत्र्यांना मंत्रालयाचा किंवा विभागाचा स्वतंत्र कार्यभार दिला जातो असे स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री, तर कॅबिनेट मंत्र्यांना सहाय्यक म्हणून नेमलेले राज्यमंत्री. उपमंत्र्यांना विभागाचा स्वतंत्र कार्यभार दिला जात नाही. ते कॅबिनेट मंत्र्यांना किंवा राज्यमंत्र्यांना सहाय्यक म्हणून कार्य करतात. तसेच कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्र्यांना उपमंत्री त्यांच्या प्रशासकीय, राजकीय तसेच विधानमंडळातील कामकाजात मदत करतात. कलम 164(1) अ नुसार राज्य मंत्रिमंडळातील मुख्यमंत्र्यांसहित एकूण मंत्र्यांची संख्या राज्याच्या विधानसभेतील एकूण सदस्यांच्या 15% अधिक असणार नाही. तसेच मुख्यमंत्र्यांसह राज्यातील मंत्र्यांची एकूण संख्या 12पेक्षा कमी असणार नाही. अशी तरतूद घटनेमध्ये 91व्या घटना दुरुस्ती कायदा 2003 अन्वये करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधानसभेची एकूण सदस्य संख्या 288 आहे. कलम 164(1) अ नुसार 288च्या 15% म्हणजेच राऊंड फिगर महाराष्ट्रात जास्तीत जास्त 43 मंत्री असू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये राज्यात एकूण किती मंत्री असतात, राज्यमंत्री म्हणजे काय, कॅबिनेट मंत्री म्हणजे काय आणि सर्वात महत्त्वाचं कोणत्या पक्षाला किती कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपद भेटले या संदर्भात आपण माहिती बघितली. तर स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी, कलम 164(1) अ नुसार राज्य मंत्रिमंडळातील मुख्यमंत्र्यांसहित एकूण मंत्र्यांची संख्या राज्याच्या विधानसभेतील एकूण सदस्यांच्या किती टक्क्यांपेक्षा अधिक असणार नाही? पर्याय 1 10%पेक्षा, पर्याय 2 15%पेक्षा, पर्याय 3 20%पेक्षा, पर्याय 4 25%पेक्षा. कलम 164(1) ए वरती ऑलरेडी प्रश्न विचारले आहेत, तर तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि ह्या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास उपमुख्यमंत्री म्हणजे काय, त्याला संविधानिक दर्जा आहे का नाही, हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.